निश्चितच या जागा जिंकत असताना दोन हजार चौदा पासून जे घटक पक्ष आम्ही बरोबर होतो सुरुवातीच्या काळामध्ये आर पी आय असेल त्याचबरोबर त्या काळामध्ये जनस्वराज्य रणक्रांती संघटना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले साहेबांचा गट त्याचबरोबर शिवसंग्राम हे छोटे छोटे घटक दोन हजार चौदा साली बरोबर घेतले एक मी आपल्या सगळ्या युतीच्या नेत्यांना सांगू इच्छितो की दोन हजार एकोणीस ला सरकार गेल्यानंतर हे जे काही छोटे घटक भाजप बरोबर आलेले होते ते मात्र कुठेही आजूबाजूला गेले नाहीत ते रस्त्यावरची लढाई त्या काळामध्ये खऱ्या अर्थानं लढत राहिली त्या काळामध्ये मग बुधाचं आंदोलन असेल किसान सन्मान यात्रा जी तीन कृषी विधेयक मोदी सरकारनं शेतकऱ्यांच्या साठी आणले होती पण या विधेयकांना काही मुठभाऊ लोकांनी विरोध केला आणि मग त्या तो विरोध निवडून काढण्यासाठी आमच्यासारखी चळवळीतले लोक मी आणि आमदार गोपीचंद पडळकर यांनी किसान सन्मान यात्रा आम्ही संपूर्ण सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काढली आणि त्या यात्रेच्या समारोपाला त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसजी हे इस्लामपूर या ठिकाणी आलेले होते म्हणजे त्या काळामध्ये आम्ही लढलो हो। सत्ता नव्हती विरोधकांचा हैद चाललेला होता पण अशा काळामध्ये आम्ही सत्तेच्या विरोधामध्ये आम्ही लढलो हो। याचं कारण या ठिकाणी भाजप आणि सेना हे दोन मोठे भाव आम्ही लहान आहोत पण मी त्यांना सांगतो की आम्ही जे बारीक बारीक घटक पक्ष आहोत हे आम्ही सगळी चळवळीचे लोक आहोत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले साहेबांचा गट असेल दलितांतरच्या माध्यमातून एक काळ आठवले साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये गाजवलेला होता उपाय उपेक्षितांची लढाई या राज्यामध्ये आठवले साहेबांनी उभार केलेली होती त्याच पद्धतीनं राज्यपाल त्याच पद्धतीनं शिवसंग्राम असेल त्याच पद्धतीनं आम्ही असू कारण आमची लढाई ही वारा विरुद्ध गाय गायगडा अशी आमची लढाई राहिलेली आहे आमची लढाई प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशी राहिलेली आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं विस्थापितांची बाजू घेणाऱ्या माणसांना तुम्ही बोलवलं सन्मान दिला हे आम्ही आमचं भाग्य समजतो काही काय असेल ना पण शेवटच्या काळात तरी आठवण आली बऱ्याच वेळा काय होत की माणसाचं वय झालं किंवा म्हातारपणे त्याला आठवायला लागतं तसं आता निवडणूक आजवर आली आता वय झालं या निवडणुकीचं आता निदान तुम्हाला आठवण तरी आली कोणतरी शेजा पाताळी घालत आणि तुम्ही आम्हाला बोलवलं आम्ही आलो आमच्याही लक्षात आलं की आता ती गुण होऊन आता निंदाईचं टाइम आलं टन काढायला गेलं पाहिजे आम्ही मी फुडपी घेऊन आम्ही तर काढतो पण धैनात ठेवा तण काढणारा उपाशी राहता नाही एवढे धरणात ठेवा एवढं धैनात ठेवलं तर बरे अरे घटक पक्ष या जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा आज बोलवले गेले पहिल्यांदा घटक पक्षांची अपेक्षा काय आपलं सरकार आल्यानंतर तुम्ही घटक पक्षाच्या एखाद्या जिल्हा अध्यक्षाला बोलवला असता आणि त्याला म्हणला असता की बाबा डीपीडीसी इथून तुला पाच दहा लाख रुपये देतो कुठे विकासाला निधी द्यायचा असला तर ते तुझा ती काही मागणी असली तर अर्थ दे नाही बोलव अरे तीन चार पाच सहा पक्ष त्यांच्या जिल्हा अध्यक्षांना ला बोलवला असता सन्मान दिला असता तुला निधी दिला असता ते कार्यकर्ते अजून जोरांना कामाला लागले असते पण तुम्हाला पाच दहा लाख रुपये मी देता आल नाही काय मला का मागणार नाही कारण मला मिळती ती मला पाहिजे थोडे मी आणतो या परंतु बारीक बारीक घटक पक्षांना तुम्ही खऱ्या अर्थानं बोलवायला पाहिजे होत त्यांना विचारलं पाहिजे होत की डीपीडीसी म्हणणार तुम्हाला काय चार दोन पैसे पाहिजेत का आम्ही अर्ज केला की तुम्ही म्हणताय पैसे संपलं म्हणजे तुमचं रान उलाकलं लगेच आम्ही मागितलं असं नका करू कारण सगळ्यांना खऱ्या अर्थानं तुम्हाला बरोबर घेऊन जावं लागेल आणि आम्ही बरोबर आहोत कारण आम्ही असेल आणि आणायचं असेल तर ते फक्त मोदीची चालू शकतात म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आहोत तुम्ही आम्हाला काय द्या देऊ नका तरी आम्ही तुमच्यावर आहोत कारण मुंबईच्या मीटिंगमध्ये मी परवा म्हणलो आम्हाने म्हणले आता तुम्ही कामाला लागा कार्यक्रम राबवा योगना सगळ्यांच्या पर्यंत पोचवा मग मी विचारलं तुम्ही आम्हाने नेमकं समजलंय काय का म्हटलं बेंडवाला समजलंय का की आता लग्नाचा सीझन आलाय आता ताशा कुठं आहे बघा पिपाणी कुठं आहे बघा पोहर कुठं आहे बघा मग हे आम्हाने वाजवायला बोलूत आहे का नेमकं आम्हाने बोलूत आहे कशाला आणि म्हणून निश्चितपणानं आम्ही लढाऊ माणस अरे आम्ही प्रवाच्या माणसं आहोत आम्ही आठ्याकाठ्या खल्ल्याच्या तुरुंगात अरे सदाभाव खोन सुद्धा सोलापूर जिल्ह्यामध्ये जाऊन उभा राहिला आणि पाच लाख मत सोलापूर जिल्ह्यामध्ये मी घेतलेली आहेत पाच लाख असं काही नाहीये परंतु ज्यावेळी अशा वेळी खऱ्या अर्थानं या बारीक बारीक पक्षाच्या कार्यकर्त्यांना अरे सन्मान द्या ती काय आता ती तुम्हाला पाहिजे कारण आपली सत्ता आल्यावर आमचे रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष म्हणले आम्हाने महामंडळ नको आम्हा आमदार की नको आम्हाने खासदार की नको गजा नको, नको म्हणायचं नाही ती कोण द्याला बसली तुम्ही और मी तर आता काका बोलायला पाहिजे कारण आपली सत्ता आल्यावर आमचे रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष म्हणले आम्हाने महामंडळ नको आम्हाने आमदार की नको आम्हाने खासदार की नको गड्या नको म्हणायचं नाही ही बोलून गेला बसली तुम्ही कारण जर बघितलं काय परिस्थिती सत्ता आल्यानंतर गोरे साहेब मी काय म्हणलं त्या महाभारतामध्ये जसा श्रीकृष्ण कृष्ण कौरवांच्याकडे गेला आणि म्हणला अरे या पांडवांना स्त्रीच्या टोका एवढी तरी जागा द्या त्यावेळी म्हणला एवढी बी मिळणार संघर्ष आठ ठरला मी आमच्या लोकांनी काय मागितलं संजय गांधी समितीवर एखाद्याला घटक पक्षातल्या माणसाला स्वदश्य द्या संजय गांधीवर आता संजय गांधीचं सदस्यपद म्हणजे महाराष्ट्राचं काय अध्यक्षपद आहे का तुम्ही राहून तुला नाही संजय गांधीचं सदस्यपद तुम्ही देऊ शकत नाही घर पक्षाला आणि मग म्हणायचं आमची महायुती म्हणजे मंतू कुणाची आणि म्हणून मला स्पष्ट नेत्यांना जिल्ह्यातल्या सांगायचं आहे तुम्ही आमचा अपमान करू नका आम्ही लढणारी माणसं आहोत आणि मोदींच्या साथी देवेंद्र लढायला तयार आहोत कारण आम्ही प्रवासच्या विरोधातली माणसं आहोत आणि म्हणून घटक पक्षांना विधानभवना प्रेमान त्यांना काय घेऊ नका मी मगाशीच म्हणलो की आमचा संघर्ष वाडा विरुद्ध हो गाववाडा आहे आम्ही गायवाड्यातली माणसं हो। आहोत आम्ही आमच्या झोपडीला सुद्धा महाराष्ट्र नसतो आम्ही कुणाच्या सुद्धा जायचं आम्ही आमच्या मनात येत नाही कारण आम्ही लढाई गाव गाड्याची लढतोय कारण ही लढाई आम्ही आयुष्यावर लढत राहणार आहोत आणि म्हणून मोदी देवेंद्र जी असतील ही माणसं विस्थापितांच्या बाजूने लढत आहे सर्वसामान्य माणसाच्या बाजूने लढत आहे आणि म्हणून आम्ही शेवटच्या फासा प्रेम मोदी यांच्या बरोबर आहोत महायुती म्हणून आम्ही बरोबर आहोत मी बोलता बोलण्याच्या वगात काही चुकलं असलं तर थोडस माफ करा पण व्यथा आहेत कारण आमचं घटक पक्ष म्हणलं कोण आला की आमच्याकडे काय काय कडे बघून हसते ती अरे का हसू नका मुंगी सुद्धा हत्तीचा पराभव करू शकते गरीब माणसाला हसू नका गरीब माणसाला सन्मान द्या त्याचा आशीर्वाद तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही फक्त त्याला सन्मान द्या मी मंत्री असताना जिल्ह्याच्या दौऱ्यावर कुठल्याही गेलो तर सगळ्या घटक पक्षांच्या जिल्हा अध्यक्षांना मी फोन करायचा मी दौऱ्यावर यायला लागलोय विचारे सगळे गाडे घेऊन मग परत याचे काय लागत नाही त्यांना त्यांना सन्मान लागूया आणि म्हणून निश्चितपणानं मोदी सरकारने चांगलं काम या देशामध्ये केलेलं आहे ते काम आपण सगळे पोचवूया आम्ही तर गावगाड्यातली माणसं आहे ते काम आम्ही गावगाड्यापर्यंत पोहोचत होते निश्चितपणानं तुम्ही बोलवल्याबद्दल परत एकदा धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र